मावशी, किती वारी या?
सातवी वारी आहे.
काय मिळतं वारीतून?
काय म्हणते देव राम नाम सम.
आनंद, आनंद.
मिळतो का?
हा.
आनंद, आनंद पांडुरंग भेटतो.
भेटतो का पांडुरंग? भेटतो? माणसं म्हणतात भेटत नाही.
भेटतो, भेटतो.
तुम्हाला भेटतो?
आपल्या जवळच पांडुरंग आहे, का लांब जायचं आता?
चला, चालतंय. रामकृष्ण हरी. उभा कसा राहिला विटेवरी, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. तिकडे घेऊ. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय? बाबा, रामकृष्ण हरी. किती वर्ष झाले येत आहे?
आमचं दुसरं वर्ष होईल.
दुसरं. काय मिळतं यातनी?
याच्यामध्ये सगळंच मिळते की आमचा आता आयुष्य वेगळ्या बाजूला गेला आतापर्यंत. जे का आहे जन्म ते याच्यातच आहे.
ते तुलाच आता स्कॉलरशिप मिळाली ना? कशाच्या माध्यमातून मिळाली होती? खाली. आणि कसे स्वरूप आहे त्याचं? त्याचं स्वरूप कसं राहणार आहे स्कॉलरशिप?
शिक्षणासाठी टप्प्याटप्प्याने येणार आहे.
हा, आज कसं वाटतंय, पालखी आली तुमच्या दारात? मस्त. ओ माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसं वाटतंय?
एकदम आनंद.
हा.
आनंदमय झाले सगळं. दिसतंय ना?
हा, दिसतंय दिसतंय.